नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजपासून नवीन वर्षाला ही सुरुवात झालेली आहे आणि हे जे काही नवीन वर्ष आहे हे तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचे तसेच भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करेल आणि आपल्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत, म्हणजे की वर्षाच्या पहिल्या दिवसाचे पहिले जे काही GR आहे हे सर्वच्या सर्व GR headlines आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्याबद्दलच्या ज्या काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत तेही मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत या पोहोचविणार आहे. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR, संपूर्ण अपडेट काय आहे आजच्या या सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. आपण याबद्दलचे शीर्षक पाहू शकता, मुंबई शहर सी सी टी व्ही प्रकल्पाच्या देखभाल दुरुस्तीकरिता बत्तीसाव्या तिमाही क्वार्टर थर्टी टू हप्त्याचा निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की पोस्ट खात्याच्या बटवडा सेवेपोटी B N P L smart card नोंदणी प्रमाणपत्र व अनुज्ञप्ती पाठविण्यासाठी निश्चित दर लागू करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गटबस वर्गात पदोन्नतीने देण्यात आलेल्या पदस्थापनेत अंशतः बदल करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग. शीर्षक आहे वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता कामांना प्रशासकीय मान्यता व निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्या मुंबई यांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात भाग भांडवली अंशदान अनुदान वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे मागणी क्रमांक ए चार अनिवार्य दत्तमत प्रधान लेखा शीर्ष वीस बावन्न सचिवालयीन सर्वसाधारण सेवा सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील तरतुदीचे पुनर्वितरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून पुरविण्यात येणाऱ्या तांत्रिक मनुष्यबळास मुदतवाढ देण्याबाबत.
विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेतून एकीकृत निवृत्ती वेतन योजनेत यू पी एस स्थलांतर झालेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मासिक अंशदानाबाबत करावयाची कार्यपद्धतीबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे प्रधान लेखा शीर्ष वीस एकोणसाठ हुतात्मा स्मारकांचे परीक्षण व गिगा वीस एकोणसाठ शून्य शून्य पंधरा या खालील सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या अर्थसंकल्पीय अनुदान वितरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की वास्तुकला परिषद नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून विद्यमान वास्तुशास्त्र अभ्यासक्रमाच्या संस्थेतील अभ्यासक्रमाच्या नावात बदल करण्यास शासन मान्यता देण्याबाबत Mahatma education society, Pillai college of horticulture, new Panvel. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून विद्यमान औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमाच्या संस्थेत पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश क्षमतेत वाढ करणे यासाठी शासन मान्यता देण्याबाबत Anurag college of pharmacy, Bhandara road, railway station, Varthi, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून विद्यमान औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमाच्या संस्थेत नवीन पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू करणे तसेच पदव्युत्तर पदवी पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश क्षमतेत वाढ करण्यासाठी शासन मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. के बी एच एस ट्रस्टचे institute of pharmacy, Malegaon camp, Malegaon, जिल्हा नाशिकसाठीचा आहे. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून विद्यमान औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमाच्या संस्थेत नवीन पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू करणे तसेच पदव्युत्तर पदवी पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश क्षमतेत वाढ करण्यासाठी शासन मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा सुमनताई इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी बांबरूडसाठीचा आहे. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून विद्यमान पदविका औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमाची संस्था पदवी अभ्यासक्रमाच्या संस्थेत विलिनीकरणाच्या शासन मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
यानंतरील GR हा महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की श्री दिगंबर उत्तम राठोड लिपिक टंकलेखक गट क सरकारी वकिलांचे कार्यालय उच्च न्यायालय अपील शाखा मुंबई यांचे अधिकारी कार्यालय अकोला या कार्यालयाच्या स्थापनेवर कायमस्वरूपी समावेशन करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब जी यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी शताब्दी समागम वर्षानिमित्त नागपूर येथे आयोजित कार्यक्रमाचे देयक अदा करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता एक एक दोन हजार सव्वीस. यानंतरील शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत बीड नगर परिषद जिल्हा बीड. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ अकोला अंतर्गत जिल्हा आरोग्य अधिकारी वाशिम या अस्थायी पदास मुदतवाढ देण्याबाबत. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक आहे सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता विद्युत या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची GR दिनांक एक एक दोन हजार सव्वीस. यानंतरील GR हा महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांना निवड श्रेणीमध्ये स्थाप स्थानापन्न पदोन्नती देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे एक एक दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांना स्थानापन्न पदोन्नती देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा एक एक दोन हजार सव्वीसचा आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे अप्पर जिल्हाधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीची व दिनांक एक एक दोन हजार सव्वीसची स्थिती दर्शविणारी तात्पुरती ज्येष्ठता सूची. मित्रांनो, यानंतरचाही GR आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महसूल व वन विभाग या तर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की सिमिलर आहे. अप्पर जिल्हाधिकारी निवड श्रेणी संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीची व दिनांक एक एक दोन हजार सव्वीसची स्थिती दर्शविणारी तात्पुरती ज्येष्ठता सूचीबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वनक्षेत्र सोलापूर श्री रामकृष्ण विवेकानंद भव प्रचार समिती पंढरपूर यांना मौजे कोसेगाव तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर गट नंबर एकवीस शून्य नऊ येथील शून्य पॉईंट दोनशे त्र्याहत्तर हेक्टर वनजमीन पोहोच रस्त्यासाठी वन संरक्षण व संवर्धन अधिनियम एकोणावीसशे ऐंशी अंतर्गत वळती करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की वनक्षेत्र गडचिरोली मे लॉयड्स मेटल्स आणि एनर्जी लिमिटेड यांना पालगौतमी नदी, इंद्रावती नदी वरील इनटेक वेल व पंप हाऊस आणि भामरागड येथील प्रस्तावित भूमिगत पाण्याच्या पाईपलाईन जोडण्यासाठी पंप हाऊसपासून अस्तित्वात असलेल्या रस्त्याच्या ए एकशे सोळा पॉईंट चौवेचाळीस मीटर शून्य बिंदूपर्यंत भूमिगत पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील शून्य पॉईंट तीनशे त्रेचाळीस हेक्टर वनजमीन वन संरक्षण व संवर्धन अधिनियम एकोणावीसशे ऐंशी अंतर्गत वळती करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षक पद भरतीमध्ये शैक्षणिक वर्षा अखेर रिक्त होणारी संभाव्य रिक्त पदे विचारात घेण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की एकलव्य आदिवासी भटक्या विमुक्त जाती व मागासवर्गीय सेवाभावी संस्था आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर संचलित ज्ञानगंगा विद्यानिकेतन माध्यमिक विद विभाग, महादेवमळा, मांची हिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या शाळेस माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वेतन थकबाकीची रक्कम अदा करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नवशुक्र तारा हा संस सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यास वित्तीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक एक एक दोन हजार सव्वीस. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की बैलपोळा सणानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक एक एक दोन हजार सव्वीस. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रम सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस अंतर्गत कार्यक्रम खर्चाच्या आयो योजना अंतर्गत निधी वितरण कार्यक्रम खर्च मागासवर्गीय कल्याण. यानंतरचा GR हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षात आदिवासी विकास विभागाच्या अनिवार्य खर्चाच्या योजना अंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे एक एक दोन हजार सव्वीस. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे प्रशिक्षण, परदेशी विद्यापीठांमध्ये प्रवेशासाठी पात्र परीक्षा, परदेशी भाषांचे प्रशिक्षण देणे या योजनेकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
यानंतरचा GR हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की शबरी आदिवासी घरकुल शहरी योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता चंद्रपूर जिल्ह्यात अंतर्गत दिलेले घरकुल उद्दिष्टे फेरवाटप करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की प्राथमिक शिक्षकांकरिता शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच की टी ई टी अनिवार्य करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा एक एक दोन हजार सव्वीस रोजी आला आहे. यानंतरील GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता टंचाई कालावधीत ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याच्या टंचाई निवारणार्थ उपाययोजनांवरील खर्च भागविण्यासाठी अनुदान वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. या जी आरचे जे काही लेखा शीर्षक आहे ते म्हणजे की बावीस पंधरा ए एकशे पंच्याण्णव असा आहे. यानंतरचा GR आपण पाहू शकता की महाराष्ट्र शासन पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की टंचाई कालावधीत ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याच्या टंचाई निवारणार्थ उपाययोजनांवरील खर्च भागविण्यासाठी अनुदान वितरित करण्याबाबतचाच हाही जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR हा पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने शून्य एक शून्य पाच नियमित आस्थापना अनिवार्य बावीस पंधरा अठरा एक्क्याऐंशी लेखा शीर्षकाअंतर्गत दहा कंत्राटी सेवा या उद्दिष्टाखाली निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो मित्रांनो आजच्या डेटमधील आलेले म्हणजे की आजचे नवीन वर्षाचे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेले जे काही सर्व GR आहेत सर्वचे सर्व GR headlines आपण एकाच व्हिडिओमध्ये या पाहिल्या आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व GR आहे, शासन निर्णय आहे, हे सर्व समजलेच असेल आणि याबद्दलच्या ज्या काही नवीन अपडेट येत राहतील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.